नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि तटकरे यांना पत्र. देशातल्या धोरणकर्त्यांची मानसिकता बदलण्याची गरज, अरुण जेटली. मध्य प्रदेशातील झाबुआ सिलेंडर स्फोटाची चौकशी करणार मुख्यमंत्री चौहान, पीडितांना मदत जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जपान दौऱ्यात गुंतवणुकीला चालना देणाऱ्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. नाशिक कुंभमेळ्यात आज दुसरं शाही स्नान, पर्वणीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत इटलीच्या फ्लाविया पेनेटानं मारली बाजी, पुरुष एकेरीत फेडरर जोकोविच यांच्यात झुंज. आणि जागतिक कुस्ती स्पर्धेत नरसिंग यादवला कांस्य पदक, रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. नमस्कार, बातम्या विस्ताराने. राज्यातील आघाडी सरकारच्या कार्यकाळातील सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती द्यावी अशा आशयाचं पत्र माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज पाठवलं. तटकरे यांनी 15 सप्टेंबर तर अजित पवार यांनी 16 सप्टेंबरला ही माहिती स्वतः अथवा प्रतिनिधीमार्फत सादर करावी असं या पत्रात सुचवण्यात आल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. देशातल्या धोरणकर्त्यांची मानसिकता बदलण्याची गरज असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. नागरिक केंद्रित प्रशासन या विषयावर नवी दिल्ली इथे आयोजित एका राष्ट्रीय शिबिरात ते काल बोलत होते. प्रत्येक सरकारी विभागाने कार्यपद्धतीत सहजता आणि सुलभता आणण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. जागतिक स्तरावर स्पर्धात्मक ठरतील अशी कररचना आणि उद्योजकांसाठी शेजाऱ्यांपेक्षा अधिक चांगल्या ठरतील अशा सुविधा देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. प्रशासनाची प्रत्येक कृती नागरिकांना अधिक गुणवत्तापूर्ण जीवनमान कसं देता येईल यासाठी असायला हवी असंही जेटली यांनी यावेळी सांगितलं.
मध्य प्रदेशातल्या झाबुआ सिलेंडर स्फोट दुर्घटनेची चौकशी करण्याचे आदेश मध्य प्रदेश सरकारने दिले आहेत. दुर्घटनेतल्या पीडितांची मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज रुग्णालयात भेट घेतली. दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसदारांना राज्य सरकारने 2 लाख रुपयांचं तर जखमींना 50,000 रुपयांची सानुग्रह मदत जाहीर केली आहे. मध्य प्रदेशातल्या झाबुआ जिल्ह्यात काल झालेल्या गॅस सिलेंडर स्फोटातील मृतांची संख्या 89 वर पोहोचली असून स्फोटात 100हून अधिक जण जखमी झाले आहेत. एका हॉटेलमधील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडली. या स्फोटामुळे आजूबाजूच्या अनेक इमारतींचं नुकसान झालं आहे. दरम्यान खाणकामासाठी मोठ्या प्रमाणावर स्फोटकं इमारतीत साठवणाऱ्या व्यक्तीचा पोलीस शोध घेत आहेत. त्याच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम 304 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री राजनाथ सिंग आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत MIDC आणि मिझुहो बँक यांच्यात भारतातील गुंतवणूक प्रक्रियेला गती देण्याच्या दृष्टीने काल एका सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. या करारामुळे जपानी कंपन्यांना भारतात, विशेषतः महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने मोठी चालना मिळणार आहे. मिझुहो ही जागतिक पातळीवरील आघाडीची वित्तीय संस्था असून असंख्य जपानी गुंतवणूकदार त्यांचे ग्राहक आहेत. जपानमध्ये नोंदणीकृत असलेल्या किमान 70% कंपन्या या मिझुहो बँकेशी जोडल्या गेल्या आहेत. फॉर्च्यून 1000 मधील सुमारे 250च्या वर कंपन्यांशी या बँकेचे व्यावसायिक सहकार्य आहे. मेक इन महाराष्ट्रच्या आवाहनाला प्रतिसाद देत जपानमधील 3 कंपन्यांनी आपला व्यवसाय महाराष्ट्रात सुरू करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल सहमतीपत्र दिलं. त्यात इलेक्ट्रॉनिक जपान या कंपनीचे मुख्य कार्यकारी संचालक नोरोबी मत्सुनामी यांनी इट्राईक या ऑटोरिक्षाचं उत्पादन महाराष्ट्रात करण्याची तयारी दर्शवली आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचा कुख्यात दहशतवादी इर्शाद अहमद जनई ठार झाला. 2011 पासून पुलवामा जिल्ह्यात सक्रिय असलेल्या या दहशतवाद्याला पकडण्यासाठी रोख बक्षीस घोषित करण्यात आलं होतं. लष्कर आणि पोलीस दलावर झालेल्या विविध हल्ल्यात, विशेषतः जून 13च्या हैदरपोरा श्रीनगर हल्ल्यात त्याचा सहभाग होता. या हल्ल्यात लष्कराचे 8 जवान ठार झाले होते. दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक यांच्या दरम्यान नवी दिल्लीत झालेली चर्चा काल समाप्त झाली. या बैठकीत सीमेवरील गोळीबार, घुसखोरी या मुद्द्यांवर चर्चा झाली.
मुंबई विद्यापीठ हे देशातील एकमेव डिजिटल विद्यापीठ बनवण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय देशमुख यांनी दिली. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत इथल्या कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमात डॉ. देशमुख बोलत होते. डॉ. देशमुख यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करावा असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. विद्यापीठ आणि विद्यापीठासाठीच आपला वेळ देणार असल्याचा निर्णय कुलगुरूंनी दिला. राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाचं त्रैवार्षिक अधिवेशन काल कोल्हापूर इथे झालं. बालवाडी सेविकांच्या मानधनासह शिक्षकांचे इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित पाठपुरावा करू अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी अधिवेशनात बोलताना दिली. किमान 20 पटसंख्येच्या आतील शाळा बंद करू नयेत, शिक्षकांना अशैक्षणिक काम देऊ नये, सेवानिवृत्तांचं वय 58 वर्ष असावं, शाळांना वेतनेतर अनुदान मिळावं आदी मागण्यांचे 14 ठराव यावेळी मंजूर करण्यात आले. आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक आणि कर्मचारी पुरस्कार प्रदान करण्यात आले. उस्मानाबाद जिल्ह्यात सुरू असलेल्या जलयुक्त शिवार अभियानाची उपयुक्तता गेले 3 दिवस पडलेल्या पावसाने सिद्ध झाली. अभियान राबवलेल्या शिवारांमध्ये पाणी तर साठलंच, शिवाय पावसाचं पाणीही जिरवता येतं याचीही साक्ष पटली. जिल्ह्यात या अभियानाची 30,000वर कामं निर्धारित करण्यात आली होती. त्यापैकी 13,000 कामं पूर्ण झाली आहेत. या कामांवर 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खर्च झाला आहे. यापुढे जिल्ह्यात drop more crop through farmers group ही संकल्पना राबवण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉ.
Per drop more crop through farmer groups जो आम्ही कॉन्सेप्ट आपल्या जिल्ह्यात तो नाविन्यपूर्ण कॉन्सेप्ट, जलयुक्त शिवारचा पुढचा कॉन्सेप्ट आम्ही जो घेतलेला आहे तो सुद्धा डॉक्टर राजेंद्र सिंग साहेबांनी स्टॉकहोममध्ये प्रेझेंट केला की महाराष्ट्राचा पॅटर्न, उस्मानाबादचा पॅटर्न आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक फोरम्सवर चर्चेला जाऊ लागला आहे.
Prashant Narnaware यांनी सांगितलं. उस्मानाबाद जिल्ह्यात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत झालेल्या कामांमुळे 90,000 TMC पाणी साठणार असून जवळपास 20 हेक्टर जमीन एका वर्षासाठी सिंचनाखाली येणार आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्राचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात मोठा वाटा आहे. बदलत्या परिस्थितीने शेती व्यवसाय फायदेशीर व्हावा या दृष्टीने दीर्घकालीन प्रयत्न होणं आवश्यक आहे.
शेतकरी म्हटला की आपल्यासमोर कधी पावसाच्या प्रतीक्षेत असलेला, कधी अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झाल्यामुळे हतबल झालेला, तर कधी कर्जाचा बोजा सहन न झाल्यानं आत्महत्या करणारा शेतकरी असं चित्र उभं राहतं. भारत हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं. मग इथला बळीराजा इतका हतबल का? हा प्रश्न नेहमीच सतावतो. मात्र निसर्गाच्या प्रकोपाचा सामना करत फिनिक्स पक्षाप्रमाणे उंच भरारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त शेती व्यवसायावर अवलंबून न राहता शेतीला पूरक व्यवसायाची जोड दिली तर शेती हा बेभरवशाचा व्यवसाय आहे असं म्हणणाऱ्यांची तोंड नक्कीच बंद होतील. शेती व्यवसायातून इतर रोजगार निर्मितीला मोठ्या प्रमाणात हातभार लावता येतो. शेतीतून उत्पादन निघाल्यापासून ते ग्राहकांपर्यंत पोहोचूपर्यंत विविध प्रक्रिया घडत असतात. शेतीला पूरक असे अन्न प्रक्रिया, दुग्धशाळा, बागायती शेती, कुक्कुटपालन, मत्स्यशेती, शेळीपालन इत्यादी उद्योगधंद्यांमुळे उत्पन्न वाढवण्यास हातभार लागतो. या उद्योगांमधून राष्ट्रीय उत्पन्नातही भर पडते. यासोबतच या व्यवसायात जनतेचा सहभाग वाढवला तर शेतकऱ्यांसाठी आणि अर्थातच आपल्या अर्थव्यवस्थेसाठीही ही बाब फायदेशीर ठरेल एवढं मात्र नक्की.
भारती विद्यापीठाच्या Institute of Management and Entrepreneurship डेव्हलपमेंटच्या वतीने पुण्यात काल इंडस्ट्री इन्स्टिट्यूट पार्टनरशिप समिटचं आयोजन करण्यात आलं होतं. सीडॅकचे कार्यकारी संचालक हेमंत दरबारी यावेळी उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञानामुळे व्यवस्थापनशास्त्र शिक्षणात आगामी काळात मोठे बदल होतील, त्यामुळे उद्योग आणि शैक्षणिक संस्था यामधली दरी कमी होऊन उद्योग क्षेत्राचा विकास होईल, असं हेमंत दरबारी यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेचं हे तिसरं वर्ष असून भारती विद्यापीठ व्यवस्थापनशास्त्र शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर सचिन वेर्णेकर या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होते. कोल्हापुरात काल माजी सैनिक महामंडळाच्या वतीने प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना शिबिर आणि कौशल्य मेळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार धनंजय महाडिक या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. भारताकडे केवळ 3.5% कुशल मनुष्यबळ आहे. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना वरदान ठरेल असा विश्वास धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. या योजनेअंतर्गत देशातील 24 लाख युवक युवतींना विविध उद्योगांशी संबंधित कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत असून प्रशिक्षित युवक युवतींना आर्थिक मोबदल्याबरोबरच प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे. अशा प्रकारची शिबिरं तालुका पातळीवरही भरवण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
उरणसह कोकणात शेतीपूरक हवामान नसतानाही प्रयोगशील शेतकरी किसन गोंधळी यांनी ऊस शेती सुरू केली आणि या व्यवसायात चांगली प्रगतीही केली. त्यांच्या निधनानंतर त्यांची मुलंही आता हा व्यवसाय पुढे चालवत आहेत. रसवंतीच्या व्यवसायातून भरघोस उत्पन्न मिळवत शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे.
उरणसारख्या खाडी किनारा नजीकच्या परिसरात शेतीसाठी पूरक हवामान नसताना किसन गोंधळी यांनी आपल्या 1.5 एकर जमिनीत ऊसाची शेती करण्याचा यशस्वी प्रयोग केला. आपल्या रसवंतीगृहाच्या व्यवसायासाठी स्वतःच्याच शेतातला ऊस वापरून दुहेरी फायदाही मिळवला. त्यासाठी त्यांनी शेजारच्या शेतात तलावही तयार केला. या प्रयोगामुळे कोकणातही घाटावर पिकणाऱ्या ऊसाप्रमाणे गोड ऊस पिकवणं शक्य झालं. आता त्यांच्या निधनानंतर त्यांची दोन्ही मुलं हा व्यवसाय यशस्वीरित्या पुढे चालवताना दिसतायत.
त्या शेतीतून आम्हाला जवळजवळ 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न 6-7 महिन्यात मिळतो आम्हाला.
4-5 लाख रुपये आम्हाला वर्षाला नाही, पण 4 महिन्याला 4-5 लाख रुपये आम्हाला उत्पन्न मिळतंय त्याचा. या गावामध्ये कोणीही प्रयोग केलेला नाही, पहिला आम्हीच प्रयोग केला आहे, तर तो सक्सेसफुल झालेला आहे.
सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी म्हणजे बिकट आहे राज्यात. लोकांनी, आपल्याकडच्या शेतकऱ्यांनी देखील असा विचार करून, गोंधळींच्या सारखा विचार करून जर शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले, ऊसाची शेती केली इकडं या भागात, तर त्यातून या शेतकऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो.
उरणसारख्या औद्योगिक परिसरात शेतजमिनी विकून शेतकरी धनवान होत असताना गोंधळी बंधूंनी वडिलांचा शेतीचा व्यवसायच करण्याचा धाडसी निर्णय घेणं नक्कीच प्रेरणादायी आणि यशस्वी ठरलं आहे.
रायगड जिल्ह्यातल्या आदिवासी समाजाच्या समस्या सोडवण्याकरता शासन कटिबद्ध असून त्यासाठी 5,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. या निधीचा जास्तीत जास्त लाभ आदिवासी समाजाने घ्यावा असं आवाहन राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी काल अलिबाग इथे केलं. रायगड जिल्हा आदिवासी कातकरी समाज संघटना आणि रायगड जिल्हा आदिवासी क्रीडा संघटना यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय जनजागृती मेळाव्यात सावरा बोलत होते. रायगड जिल्हा हा कातकरी समाजाचे हुतात्मा नागा कातकरी यांची जन्मभूमी असून त्यांच्या असीम त्यागामुळेच आपण स्वातंत्र्याची फळं चाखत आहोत असं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या DGET योजनेअंतर्गत अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरता औद्योगिक प्रशिक्षण देण्याची योजना आहे. या योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे अंजुमन ए इस्लाम या संस्थेने अशा तऱ्हेचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आहे.
पश्चिम विदर्भात अशा तऱ्हेची ही एकमेव संस्था असून अनेक युवक या संस्थेतून प्रशिक्षण घेऊन रोजगार मिळवत आहेत. अधिकाधिक विद्यार्थ्यांना या प्रशिक्षणाचा फायदा व्हावा हेच संस्थेचं उद्दिष्ट आहे. सोलापूर इथल्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वतीने युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या महोत्सवाची सांगता होत आहे. आज समारोपाच्या दिवशी कबड्डी, खो खो, क्रिकेट, एकपात्री प्रयोग अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या महोत्सवात सोलापूर जिल्ह्यातील 22 महाविद्यालयातील 4,500 विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या या महोत्सवात 88 प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. नैसर्गिक संकट, अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेली पाणी टंचाईची परिस्थिती यामुळे शेतात फायदा कमी आणि नुकसानच झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. मात्र लातूर जिल्ह्यात टोमॅटोच्या शेतीचा प्रयोग यशस्वी झाला असून हे टोमॅटो आता इतर राज्यात विक्रीला जात आहेत.
टोमॅटो खरेदी करण्यासाठी आलेल्या हरदयाळ प्रजापती यांनी सांगितलं. सध्याची परिस्थिती पाहता ऊसाची शेती फायद्याची ठरताना दिसत नाहीये. पाणी वाचवण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी शेतात विविध पिकं घेण्याची गरज आहे. ऊस आणि साखर कारखाने हे वर्षानुवर्षाचं गृहीतक बदलून शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांप्रमाणे सरकारनंही वेगळी वाट चोखाळणं अपेक्षित आहे.
पोलीस दलातल्या कर्तृत्ववान अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा जपली पाहिजे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त इसाक बागवान यांनी लिहिलेल्या इसाक बागवान या पुस्तकाचं काल मुंबईत प्रकाशन करताना ते बोलत होते. यावेळी गृहराज्यमंत्री रणजित पाटीलही उपस्थित होते. मुंबईतल्या गुन्हेगारी जगताविषयी बागवान यांनी या पुस्तकात लिहिलं आहे. मुंबईतल्या गुन्हेगारी टोळ्यांचं अस्तित्व संपवण्यात बागवान यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. अनेक क्लिष्ट गुन्ह्यांची शिताफीने उकल करणारे पोलीस अधिकारी म्हणून बागवान यांचं नाव आदराने घेतलं जातं. बळीराजाचा जीवाचा सखा असणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. काल राज्यात सगळीकडे बैलपोळा साजरा झाल्यानंतर आज विदर्भात खास बालगोपाळांसाठी तान्हापोळा साजरा होत आहे. माती आणि लाकडापासून तयार केलेल्या बैलांच्या प्रतिकृती घेऊन घरोघरी जातात. शेतकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या बैलांबद्दल लहान वयापासूनच आत्मीयता निर्माण व्हावी म्हणून हा तान्हापोळा साजरा करण्याची परंपरा आहे.
महाराष्ट्रातील ख्रिश्चन धर्मियांची पंढरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हरेगाव इथे येशू ख्रिस्ताची माता सेंट मेरी अर्थात मारिया यांचा जन्मोत्सव महायात्रेला काल प्रारंभ झाला. 68 वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्मगुरू फादर बादर यांनी ही परंपरा सुरू केली. मुंबईतील वांद्र्याची माउंट मेरी आणि मद्रासमधल्या वेलंकनी या दोन मोठ्या शहरात संत मेरीचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. इच्छा असूनही अनेकदा सर्वसामान्य भाविक या उत्सवात सहभागी होऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी हरेगाव इथे उत्सवाची ही परंपरा सुरू करण्यात आली. मुंबईसह महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने ख्रिश्चन बांधव इथे पायी दिंडीने येतात. यात्रेच्या वेळी धर्मप्रसारक संत ख्रिश्चन बांधवांना तत्वज्ञानाचे धडे देतात. तसंच भाविक मारिया मातेकडे आपली गाऱ्हाणी मांडतात.
मुंबई येथील माउंट मेरी किंवा तामिळनाडू येथील वेलंकनी या ठिकाणी मातेचा सन्मान होत असतो. अशा लांब ठिकाणी लोकांना जायला परवडत नाही आणि त्या गरीब असल्या कारणानं त्यांना मातेचा सन्मान करता येत नसे. अशा परिस्थितीमध्ये फादरांनी ही यात्रा सुरू केलेली आहे.
नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्यातल्या दुसऱ्या शाही स्नान पर्वणीला आज सुरुवात झाली. त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थ आणि नाशिकच्या रामकुंड इथे शाही स्नानाला प्रारंभ झाला आहे. शंकराचार्य सरस्वती यांचं शाही स्नान संपन्न झालं असून हजारो भाविकांची महाकुंभ नगरीत गर्दी उसळली आहे. शाही स्नानापूर्वी विविध आखाड्यांच्या शाही मिरवणुकाही निघत आहेत. कुंभनगरी हर हर महादेवच्या गजराने दुमदुमली आहे. सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अमावास्येला चंद्र, गुरु आणि रवी सिंह राशीत एकत्र आल्याने शाही स्नानाची पर्वणी साधण्यात येत आहे.
इटलीच्या फ्लाविया पनेटानं अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यात तिने इटलीच्याच रॉबर्टा विंचियाचा 7-6, 6-2 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. फ्लावियाचं हे पहिलंच ग्रँडस्लॅम अजिंक्यपद असून ग्रँडस्लॅम अजिंक्यपद जिंकणारी ती दुसरी इटालियन महिला ठरली आहे. याआधी इटलीची फ्रान्सिका शिवोने हिने 2010मध्ये फ्रेंच खुली टेनिस स्पर्धा जिंकली होती. या वर्षाखेरीला टेनिसला रामराम ठोकणार असल्याची घोषणा फ्लावियाने सामना जिंकल्यानंतर केली. दरम्यान पुरुष एकेरीत आज रॉजर फेडरर आणि नोवाक जोकोविच या पारंपरिक प्रतिस्पर्धेत विजेतेपदासाठी झुंज होणार आहे. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची लढत डेक्लेवा श्वेतोबा दोघींशी होणार आहे. जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या नरसिंह पंचम यादव याने कांस्य पदकाची कमाई केली. या विजयाबरोबरच नरसिंह यादव आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र झाला आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सिरोंचा, एटापल्ली, भामरागड, अहेरी आणि मुलचेरा या 5 तालुक्यात वीज पुरवठा खंडित झाला असून 500 गावं अंधारात बुडाली आहेत. गडचिरोली अहेरी मार्गावर मुसळधार पावसामुळे 100 झाडं कोसळल्याचं वृत्त आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि तटकरे यांना पत्र. देशातल्या धोरणकर्त्यांची मानसिकता बदलण्याची गरज, अरुण जेटली. मध्य प्रदेशातील झाबुआ सिलेंडर स्फोटाची चौकशी करणार मुख्यमंत्री चौहान, पीडितांना मदत जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जपान दौऱ्यात गुंतवणुकीला चालना देणाऱ्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. नाशिक कुंभमेळ्यात आज दुसरं शाही स्नान, पर्वणीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत इटलीच्या फ्लाविया पेनेटानं मारली बाजी, पुरुष एकेरीत फेडरर जोकोविच यांच्यात झुंज. आणि जागतिक कुस्ती स्पर्धेत नरसिंग यादवला कांस्य पदक, रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.